राज्यभरामध्ये धनगर समाज आक्रमक झालेला आहे. राज्यामध्ये ठिकठिकाणी धनगर समाजाच्या वतीने Deepak Borhade यांच्या उपोषणाला पाठिंबा म्हणून रस्ता रोको करण्यात येत आहे. जालन्यात देखील ठिकठिकाणी धनगर समाज बांधवांनी रस्ता रोखून सरकारचा निषेध नोंदवलेला आहे. त्याचबरोबर Deepak Borhade यांच्या उपोषणाला पाठिंबा दर्शवलेला आहे. आपल्यासोबत स्वतः उपोषण करतायत दीपक भाऊ. तुम्ही केलेल्या आवाहनानुसार राज्यभरामध्ये धनगर समाजाने रस्ता रोको आंदोलन केले. काही ठिकाणी टायर जाळून सरकारचा निषेध करण्यात येतोय.
नाही, हा आजचं आंदोलनच मुळात सरकारला हे सांगण्यासाठी होतं की तुम्ही अजूनही हलक्यात घेऊ नका. आम्ही तुम्हाला धमकावत नाहीये, आम्ही तुम्हाला संवैधानिक काही मागत नाहीये, आम्ही तुमच्यावर कसल्या प्रकारचा बळजबरी करत नाहीये. देवेंद्र फडणवीस साहेब संविधानात आहे, संविधानात आहे. तुम्ही 2014ला शब्द दिलेला आहे, तुमची आत्ता ही भावना आहे, तुम्ही आमच्या या आरक्षणाविषयी पॉझिटिव्ह आहात, तर आता कृती करा. हे आम्ही वारंवार सांगतोय. मी विनंती करतोय, आता आपल्या वैद्यकीय सगळं पथक इथं बसलेलं होतं, मला ही ट्रीटमेंट चालू आहे. मी सांगितलंय त्यांना आज रात्रीपर्यंत तुम्हाला काय ट्रीटमेंट करायची ती करा. मी उद्यापासून हे सलाईन बंद करणार आहे, पाणी पिणं बंद करणार आहे. हे तुम्हाला जर आम्हाला मारून
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
जर तुम्ही देणार असाल तरी मला मान्य आहे. माझ्या जाण्यानं माझ्या समाजाच्या लेकराबाळांचं भलं होणार असेल तर मी शहीद व्हायला तयार आहे. त्याच्यामुळे आता हे आजचा शेवटचा दिवस या सलाईनचा. उद्यापासून मी ना वैद्यकीय तुमच्या याला कोऑपरेट करणार ना शासनाला कोऑपरेट करणार. त्याच्यामुळे तुम्ही आता वेळ न गमावता या आरक्षणाच्या संदर्भात तुमच्याशी सविस्तर बोलणं झालंय. GR कशा पद्धतीनं काढता येतो, महामहिम राष्ट्रपतींना शिफारस कशा पद्धतीनं पाठवता येते हे आम्ही तुम्हाला सांगितलंय, पण आमच्यापेक्षा जास्त तुम्हाला माहिती आहे. तेव्हा आता टाइमपास न करता कृती करा.
नक्कीच हे होते उपोषणकर्ते Deepak Borhade आणि माझ्या मागण्या आज मान्य करा किंवा त्यावरती चर्चा करून सकारात्मक निर्णय घ्या, नाहीतर मी उद्यापासनं माझं जे उपोषण आहे ते अधिक तीव्र करेल असा इशारा जो Deepak Borhade यांनी सरकारला दिलेला आहे.